चुन्याची डबी. हे काय आहे? लिंबू. लिंबू. आणि हे काय आहे? आणि हे काय आहे? पाणी. यातून आपल्याला आता कुंकू कसं बनवायचं आणि कुंकाची हळद कशी बनवायची हे या प्रयोगावरून आपल्याला आज सिद्ध करायचं आहे. काय करायचं आहे?
सिद्ध.
बंद करून पहा सगळ्या दोघं. आता तुम्ही सगळ्यांनी पहा, ज्यांना दिसत नाही त्यांनी इथं खाली येऊन बसलं तरी चालते, फक्त आवाज न करता. आता काय करायचे आपल्याला, याला थोडीशी हळद टाकायची हातावर. हाताला घासा हळद. आता हात दाखवा कसे झाले, तिकडे दाखवा कसे झाले रे हात, कसे झाले?
पिवळे. पिवळे.
पिवळे झाले. तर आता आपल्याला त्या हातावर काय लावायचं आहे? चुना लावायचा आहे. चला हात घासून घ्या.
लाल झाले. लाल झाले.
हम्म, आता दाखवा हात कसे झाले,
लाल.
कसे झाले हात? झालं का हळदीचं कुंकू तयार?
हो.
झालं?
हो.
दाखवा आता लाल झाले का पहा हात.
हो.
आता मी ज्यावेळेस लिंबू लावेल त्यावेळेस हे कर. झाले सगळे? पाणी घेतलं, काय केलं?
पाणी.
पाणी घेतलं. त्याच्यानंतर त्या पाण्या हात हे केले आणि मग त्याच्यावर काय टाकली? हात कसे झाले?
पिवळे.
कसे झाले?
पिवळे.
पिवळे झाले. त्याच्यानंतर मग आपण त्याला काय लावलं?
चुना.
चुना लावला. हा खायचा सोडा चुना आहे. हा खायचा चुना लावल्यानंतर त्याच्यानं हात कसे झाले आपले? लाल झाले. आता पहा हेच केलं, ह्याच्या हातावर हिच्या लिंबू टाकलं. पुन्हा आता हात घासून घ्या.
पिवळे झाले.
हम्म. आग का? हा, आता हात दाखवा. आता कसे झाले रे? पिवळे झाले. झालं का कुंकाची हळद बनली का? बनली ना? समजलं सगळ्यांना? हळदीचं कुंकू तयार केलं आणि पुन्हा कुंकाची काय तयार केली? हळद तयार केली. ह्या प्रयोगातून आपल्याला हे सिद्ध करता आलं.
प्रयोगावरून आपल्याला आम्ल व आम्लारी पदार्थाचे गुणधर्म ओळखता येतात.